राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आपण या व्हिडिओमध्ये मराठा समाजातून आता आरक्षणाचा जो विषय सुरू आहे आणि आता आरक्षण तर काय थोडक्यात म्हणजे तो गोष्ट आपण समजून घेऊ की आता सरकार आरक्षण देण्याच्या मोडमध्ये नाही आहे आणि सरकारनं तो मन बनवलंय की आता ह्यांना आरक्षण द्यायचं नाही आहे, जे काय होईल त्यामध्ये बघता येईल. असं ह्या मूडमध्ये सरकार आहे असं मला तर दिसतं, तुम्हाला पण ते दिसतच असेल, सगळ्यांना दिसतंय ते यार डोळ्यासमोर आहे. एवढी मोठी गोष्ट घडलेली असताना देखील जर सरकार एवढं सिरियसली होत नसेल आणि एवढं कॅज्युअली ह्या गोष्टीला घेत असेल तर सरकारची एकच गोष्ट आहे की आरक्षण काय आता द्यायचं नाही आणि ते 10% आरक्षण दिलेलं त्या गोष्टीवरती त्याचा प्रचार करतील आणि ते काय करणार, 10% आरक्षण दिलं आम्ही ह्या गोष्टीचा प्रचार करून मराठ्यांची मनं वळवायचा प्रयत्न करतील. परंतु ते आता काही शक्य नाही होणार नाही असं मला वाटतंय. तुमचं मत काय तुम्ही मला सांगा. आपण या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की मराठा समाजातील आता manoj jarange पाटलांनी सांगितले की आम्ही प्रत्येक गावातून एक ते दोन उमेदवार उभे करू आणि जास्तीत जास्त उमेदवार उभं करून आम्ही सरकारी यंत्रणेला म्हणजे आपण चॅलेंज करू शकतो. परंतु ह्या गोष्टीतून एक दोन तीन गोष्टी लक्षात घ्या. जास्तीत जास्त उमेदवार जर आपण उभे केलं तर सरकारी यंत्रणेला हे चॅलेंज असेल आणि ह्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं इलेक्शन किंवा मतदान सुरळीत पार पडू शकत नाही, कारण जर जास्त उमेदवार असतील तर मतपेट्या तेवढ्या तयार करावं लागतील आणि सगळीच यंत्रणा परत ती कामाला लागली. दुसरी गोष्ट, manoj jarange पाटलांनी जी संकल्पना मांडली की जास्तीत जास्त उमेदवार निवडून उभं करू आपण आणि सरकारी म्हणजे चॅलेंज देऊ शकतो आपण ह्या बाकीच्या नेत्यांना. ह्याच्यापेक्षा जर आपण एक गोष्ट केली तर आपण आपले सर्व खासदार मराठा समाजाचे असतील किंवा धनगर समाजाचे खासदार असतील हे आपण निवडून आणू शकतो जर ही गोष्ट केली तर. ती गोष्ट मी या व्हिडिओमध्ये सांगणार, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघा, एका मतदारसंघातनं 100 जर लोक उभे करायचा आपण विचार केला तर त्यापेक्षा जर आपण मराठा समाजात, माझं असं म्हणणं आहे सरळ सरळ, तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून सांगा, की माझं असं म्हणणं आहे की बाबा manoj jarange पाटलांनी स्वतःचा पक्ष काढावा. अजून काही जास्त वेळ राहिलेला नाही आहे, गेलेली पण नाही आहे, आत्ता पण ती गोष्ट करू शकतात. पक्ष काढावा आणि प्रत्येक मतदारसंघातनं भले manoj jarange पाटलांनी उभे राहू नका तुम्ही, परंतु तुम्ही पक्ष काढा आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये आपले उमेदवार द्या. आणि डेफिनेटली इतर समाजाला आहे, आपला OBC समाज आहे, SC ST समाज आहे. बघा आता मराठा आरक्षण ह्यांना मराठ्यांना एक गोष्ट ध्यानात ठेवा, मराठ्यांना आरक्षण OBC मधून पाहिजे, बरोबर. तर SC आणि STच्या आरक्षणाला धक्का लागतोय का, तर अजिबात नाहीये. तर मराठा आरक्षण मराठा समाजाने काय करायला हवं किंवा manoj jarange पाटलांनी काय करायला हवं की एक पक्ष काढा, प्रत्येक मतदारसंघामध्ये तुम्ही एक उमेदवार असा द्या की जो निवडून येऊ शकतो, म्हणजे सगळ्या बाजूनी हुशार पाहिजे किंवा त्या सगळ्या गोष्टी तुमच्या बाबी तपासून तुम्ही एक समाजाचं काम करणाऱ्या व्यक्तीला उभे करा. म्हणजे मी सिरियसली बोलतोय की नाही का, असं 10 उमेदवार 100 उमेदवार जर आपण उभे केले तर ती निवडून आणू शकतो आपण, त्याची काही गॅरंटी नाही. फक्त समोरच्या मतं आपण घेऊ शकतो, खाऊ शकतो, ह्याची गॅरंटी. जर आपल्याला खरंच हे गोष्ट करायची आहे तर आपण ही गोष्ट करू शकतो.
प्रत्येक मतदारसंघामध्ये एक असा तगडा उमेदवार उभा करा मराठा समाजाकडून आणि त्या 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 मतदारसंघामध्ये SC ST समाज असेल किंवा आपला मुस्लिम समाज असेल किंवा इतर OBC समाजातले सुद्धा ठराविक बांधवच आहेत जे मराठा आरक्षणाला विरोध करतात. जे ग्रामीण भागातले बांधव आहेत ते लोक मराठा आरक्षणाला विरोध अजिबात करत नाहीयेत. हे जे शहरातले लोक आहेत किंवा चार पुस्तकं शिकले वाचले का त्यांना वाटतं की आमच्या आरक्षणातून हे झालं तसं झालं, पण असं नाहीये. मराठा सुद्धा मागासवर्गीय आहे आणि खूप मराठा जे श्रीमंत मराठा आहेत, ज्यांचे कारखाने, देशमुखी ह्या सगळ्या गोष्टीत मी अशा मराठ्यांबद्दल बोलत नाहीये. पण दुसरा एक मराठ्यांचा वर्ग आहे जो शेतकरी आहे, गरीब आहे, त्यांची मुलं शिकवताना त्यांचं अक्षरशः नाकीनऊ येतात, असाही एक मराठा समाज आहे. मी अशा समाजाबद्दल बोलतो ज्यांचे कारखाने, मंत्री, आमदार, खासदार, मोठमोठ्या कंपन्या, दूध संघ असल्या मराठ्यांबद्दल मी बोलतच नाहीये, पहिल्या दिवसापासून बोलत नाही. मी गरीब आणि शेतकरी मराठ्यांबद्दल बोलतोय, ज्यांची मुलं शिकवताना त्यांना काय त्रास होतो ह्या गोष्टी तुम्हाला जाणीव आहे, ह्या अशा मराठ्यांबद्दल मी बोलतोय. तर manoj jarange दादांना पाटलांना जर हे करायचं असेल, उमेदवार देऊन खरंच त्या आपले खासदार जर निवडून आणायचे असतील तर एक करायला लागेल की प्रत्येक मतदारसंघात फक्त एकच मराठ्याचा उमेदवार द्या किंवा कुठल्याही समाजाचा द्या, फक्त तुमच्या पक्षाचा द्या. तुम्ही एक पक्ष काढा, तुमच्या पक्षाकडून एक उमेदवार जाहीर करा आणि सर्व समाजाला माझी पण विनंती आणि manoj jarange पाटलांनी पण विनंती करतीलच, ते करायला पाहिजे की या वेळेला, कारण बघा या वेळेला आपण सर्व आपल्या manoj jarange पाटलांच्या पक्षातील असेल किंवा मराठा समाजातील कुठलाही उमेदवार असेल किंवा इतर समाजातील उमेदवार असेल, मतदारसंघ बघून तुम्हाला ते उमेदवार द्यावे लागतील. असे उमेदवार दिल्यानंतर सर्वांनी मतदान करून त्यांना खासदार करून त्यांना लोकसभेच्या संसदेत पाठवले पाहिजे आणि तिथं जाऊन आपल्या मराठा समाजाचे आरक्षण उचलले पाहिजे, धनगर समाजाच्या आरक्षणाच्या गोष्टी उचलल्या पाहिजेत. आपल्या मागासवर्गीय जो समाज आहे अशा समाजाच्या गोष्टी दुःख तिथं सरकारच्या दरबारी जाऊन मांडलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीसाठी मराठा समाजातील manoj jarange पाटलांनी एक पक्ष काढावा. मी पुन्हा तेच सांगतोय की पक्ष काढावा आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये आपला एक उमेदवार द्यावा. सध्या जे सत्ताधारी असतील किंवा जे जुने राजकारणी आहेत त्यांच्या विरोधात उमेदवार उभे करावेत, भले ते कुठल्याही पक्षाचे असू द्या. मी कुठल्याही पक्षाचा सपोर्टर नाही, मी तुम्हाला आजही सांगतोय. आणि ते manoj jarange पाटलांनी उभे करून निवडून आणावेत. जर खरंच सगळे उमेदवार आपल्याला निवडून आणायचे असतील तर ही एकमेव गोष्ट करणं आपल्याला गरजेचं आहे. जर 100 उमेदवार आपण दिलेत तर आपल्याला एकही येणार नाही आणि त्यांची मतं, फक्त त्यांची मतं आपण घेऊ शकतो. कारण तुम्ही स्वतः विचार करा की एक जर आपण एक भरभक्कम उमेदवार उभा केला आणि त्याच्यासमोर जर कुठलाही मोठा असेल तर तो टिकणार आहे का? नाही टिकणार आहे. तसं आपण 100 लोकं केली तर भले आपले 100 लोकांना हजार हजार मतं जरी गेली तरी इकडं 1 लाख मतं निघून गेली, बरोबर आहे. परंतु जर एकच उमेदवार केला तर एका उमेदवाराला 1 लाख मतं पडतील. ही गोष्ट जरा लक्षात घ्या. आणि manoj jarange पाटलांपर्यंत जर हा व्हिडिओ शेअर करा, सगळं कमेंट करा आणि हा त्यांच्यापर्यंत पोहोचेल अशी व्यवस्था करा. जय शिवराय, जय मल्हार.